विज्ञान नाटिकेच्या राज्यस्तर निवडीबद्दल गट शिक्षणाधिकारी सतीश बच्छाव यांनी केला यशस्वी विद्यार्थी व शिक्षकांचा सत्कार. देवळा येथील पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयाच्या नाट्य चमूने नाशिक येथे झालेल्या विभागस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवात प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल शैक्षणिक साहित्य व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गट शिक्षणाधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण वसावे, मुख्याध्यापक आर एच देसले, शिक्षक राकेश थोरात, दौलत पवार, संजय अहिरे, सचिन रौंदळ, अविनाश मोरे, तुषार मोरे, मोहन शिरोडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक राकेश थोरात यांनी केले. त्यानंतर नाटिकेचे दिग्दर्शक व मार्गदर्शक शिक्षक सुनील एखंडे यांनी विज्ञान नाटिकेविषयी विस्तृत माहिती देत नाटिकेचा मुख्य विषय व उपविषय याची माहिती दिली. तसेच या नाटिकेतील विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध पात्रांची व भूमिकांची माहिती दिली. शेवटी गट शिक्षणाधिकारी सतीश बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त करत या यशाबद्दल सहभागी विद्यार्थी रितिक पाटील, दिव्यांशु व्यवहारे, साहिल खैरनार, सोहम सूर्यवंशी, वैदेही एखंडे, अक्षदा सूर्यवंशी, अनुष्का दसपुते, अनुष्का गवळी, गुंजन शेवाळे, खुशी बोरसे, मार्गदर्शक शिक्षक सुनील एखंडे, सचिन रौंदळ, संजय अहिरे, अविनाश मोरे, तुषार मोरे आदींसह मुख्याध्यापक आर एस देसले यांचे अभिनंदन करत पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला. देवळा तालुक्याचे नाव राज्यस्तरावर पोहोचवल्याबद्दल नाट्यचमूचे कौतुक करत शाबासकीची थाप देत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. लोहणेर येथील मराठा विद्या प्रसारकच्या जनता विद्यालयाने विभागस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवात प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल सत्कार करताना गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण विसावे, मुख्याध्यापक आर एच देसले समवेत सहभागी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक आदी उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
वेगवेगळ्या ठिकाणी घर असेल, उद्यान असेल, नदी किनारा असेल, नंतर बालाश्रम त्याच्यामध्ये दाखवलेले आहे. बालाश्रमामध्ये मुलांवरती कसे पद्धतीने संस्कार केले जातात, आरोग्य आणि स्वच्छतेचं महत्त्व त्या ठिकाणी कसं सांगितलं जातं हे त्याच्यामध्ये दाखवलेलं होतं. आणि वेगळ्या प्रकारचे विदिन फ्यू सेकंड्स म्हणजे तो सीन चेंज होण्याच्या आत ते लगेच त्यांचे कॉस्ट्युम वगैरे जे होते ड्रेपर लगेच विदिन फ्यू सेकंड लगेच चेंज करून लगेच, म्हणजे कुठेही असं वाटलं नाही तीस मिनिटांमध्ये परीक्षकांना, त्यांनी ते बोलून पण दाखवलं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.